नऊ एप्रिल रोजी स्थानिक महिला बचत बँक पतसंस्था येथे चौदा एप्रिल रोजी शकुंतला रेल बचाव सत्याग्रहाकडून होणाऱ्या सामाजिक उपक्रमप्रती आढावा बैठक घेण्यात आली. सदर बैठकीमध्ये रेल्वे स्टेशन अचलपूर येथे चौदा एप्रिल रोजी सकाळी नऊ वाजता महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व भगवान महावीर यांच्या प्रतिमेचे पूजन बौद्ध धर्म बांधव प्रतिनिधी व जैन धर्म बांधव यांच्या हस्ते प्रतिमा पूजन होणार. त्यानंतर बौद्ध धर्म बांधव व जैन धर्म बांधव प्रतिनिधी आपले मनोगत व्यक्त करून शकुंतला रेल्वे प्रती आपले शब्द मांडणार. तत्पश्चात बस स्टँड परतवाडा येथे सकाळी दहा वाजता आदिवासी पर्यावरण संघटना व मानव सेवा समितीकडून प्रतिमेचे पूजन करून मान्यवरांच्या हस्ते पानपोईचे उद्घाटन करण्यात येणार आहे. बैठकीप्रती रूपरेखा योगेश खानझोडे, मार्गदर्शन गजानन कोल्हे, राजा धर्माधिकारी यांनी केले. तर सदर बैठकीमध्ये चौदा एप्रिल रोजी होणाऱ्या उपक्रमाबाबत कमल केजरीवाल, संतोष नरेडी, राजेश अग्रवाल, धनंजय नाकील, पंकज गुप्ता, राजकुमार बर्डिया, संजय डोंगरे, रामदास मसने, प्यारेलाल प्रजापती उपस्थित राहिले व पुढील आयोजनाप्रती नियोजन करण्यात आले. जयकुमार गियासह पंकज साबू, विदर्भ न्यूज, परतवाडा.